जगणार उपेक्षितांसाठी, मरणार उपेक्षितांसाठी, प्राध्यापक संदेश चव्हाण यांचे प्रतिपादन. हिंगोली लोकसभेच्या निवडणुकीला आता चांगलाच रंग भरला असून प्रचाराची रणधुमाळी मात्र सुरू झाली आहे. हिंगोली लोकसभेचे अपक्ष उमेदवार प्राध्यापक संजय संदेश चव्हाण यांच्या आज हदगाव येथील राष्ट्रीय क्लबच्या मैदानावर जाहीर सभा झाली. यावेळी समाजातील सर्व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात स्त्रियांची संख्या लक्षणीय होती. प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी इतर पक्षीय उमेदवारांच्या मैदानामध्ये खूप खरपूस समाचार घेतला. सर्वपक्षीय नेते आपापल्या पक्षाचे गुलाम असून जनतेचे कल्याण ते कधीच करू शकणार नाही याची मला खात्री झाल्यामुळे मी स्वतः उपेक्षित घटकांच्या आवाज बनण्यासाठी राजकीय मैदानात उडी घेतली आहे. स्वातंत्र्याच्या बहात्तर वर्षानंतरही उपेक्षित घटकांचे प्रश्न सोडवण्यास सरकार अपयशी ठरले आहे ठरले आहे. आता हीच वेळ आहे प्रस्थापित पक्षांच्या पुढाऱ्यांना त्यांची योग्य जागा दाखवण्याची. पुढे ते हेही म्हणाले की मतदारसंघात माझ्या विरोधात वेगवेगळ्या मानहानीकारक, अपमानजनक अफवा पसरवल्या जात आहे. आपला विजय हा निश्चित असल्यामुळे घाबरलेल्या विरोधी पक्षांनी ह्या अफवा पसरवली आहे. अठरा पगड जातीच्या सहकार्याने आपण संसदेत आपला आवाज बुलंद करू याची मला खात्री असून माझा विजय निश्चित असल्याचं त्यांनी सांगितलं. संदेश प्राध्यापक संदेश चव्हाण हे मागील आठ वर्षापासून उपेक्षित लढ्यासाठी काम करत आहे. जगेन तर उपेक्षितासाठी आणि मरेन तर उपेक्षितासाठी हे त्यांचं आपलं ब्रीद केलं असून हिंगोली लोकसभेत निवडून आल्यास मतदारसंघाचा कायापालट करू अशी ग्वाही त्यांनी सर्व मतदारांना दिली. येणाऱ्या काळामध्ये प्राध्यापक संदेश चव्हाण प्रचाराची रणनीती आणखी पूर्ण करणार असून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा त्यांचा मानस आहे. संदेश चव्हाण आहे, संदेश संदेश.
आणि आपल्या सगळ्या लोकांच्या डोक्यामध्ये पक्ष घुसलाय. आपण म्हणतो मी काँग्रेसचा, आपण म्हणतो मी राष्ट्रवादीचा, आपण म्हणतो मी बीजेपीचा, आपण म्हणतो मी शिवसेनाचा, आपण म्हणतो मी अमक्याचा, आपण म्हणतो मी ढमक्याचा. अरे आपणच आपण म्हणतो, पण या पक्षवाल्या लोकांनी कधीतरी आपल्याला आपलं समजलं काय, हा प्रश्न आपण स्वतःला विचारून बघूया म्हणून म्हणतो. फार अन्याय केलेला आहे, कारण नोकरदार वर्गाची जी पेन्शनची योजना होती, जुनी पेन्शनची योजना या लोकांनी बंद केली आणि नवीन पेन्शनची योजना आणून ते जे काही पगार, त्यांची जी काही पगार असते, पगारीतले पैसे स्वतःच काढून घेतात आणि ते पैसे असलेल्या कंपनीमध्ये ते गुंतवणूक करतात आणि त्यांच्या अधिकारावर कुठेतरी गदा आणलेली आहे. म्हणून माझी मागणी असेल की ही जी काही जुनी पेन्शन योजना आहे ती जुनी पेन्शन योजना महाराष्ट्रात देखील लागू झाली पाहिजे. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये केजरीवाल सरकारने लागू केलेली आहे त्याप्रमाणे इथे देखील ती मान्य झाली पाहिजे आणि आमच्या या नोकरदार वर्गांना देखील खऱ्या अर्थाने न्याय मिळाला पाहिजे. ते त्यांच्या हक्काचं आहे, ते श्रम करतात, ते वेळ ते नोकरी करतात, ते काय कुठे असे कुणाची भीक मागत नाहीये. म्हणून या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि त्या सोबत सोबत अत्यंत महत्वाचा मला मुद्दा तुम्हाला सांगायचा आहे.
हा सगळा बसलेला समोर उपेक्षित वर्ग आहे. काल परवाला हेमंत पाटील साहेबांची पत्नी ह्यांनी मनाठा सर्कलमध्ये एक सभा घेतली आणि मला मला माहित झालं की त्या सभेमध्ये त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. आज देखील या लोकांच्या नजरेमध्ये जातीपातीची जी काही घृणा आहे ती घृणा कमी झालेली नाही. आपल्यासारख्या लोकांच्या समाजाबद्दल विचार करण्याची जी यांची मानसिकता आहे ही नीचकामी मानसिकता, कुचकामी मानसिकता अजून अजून देखील या लोकांची बदललेली नाही आहे. मला या हेमंत पाटलांच्या आमच्या त्या त्यांच्या धर्मपत्नीला सांगायचं आहे की माझी माय माऊली लक्षात ठेव, यांनी काय सांगितलं की आता वाड्या तांड्यातील लोक देखील संसदेत जाण्याचं स्वप्न बघताय, म्हणजे तुमची जागीरदारी तुम्ही समजून बसलात काय? अरे हा उपेक्षित वर्ग काय लढेल का? हा रस्त्यावर पडलेला आहे का? कोण यायचं खिशात टाकून घेऊन जायचं? लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, आमच्या आई बहीण अडाणी असतील पण कितीतरी हजारो वर्षापूर्वी आमच्या गोर बंजारा समाजाच्या आईने गाण्यातून एक गोष्ट सांगितलेली आहे. ते गाणं, ते गीत मला तुम्हाला त्यांच्या दोन ओळी मी तुम्हाला सांगतोय. ती ती आमची आमची याडी जी कधीच कुठल्या शाळेत गेली नाही, ती कुठे शिकलेली नाही, ती अडाणी असेल, पण तिचं स्वप्न हजारो वर्षापूर्वी काय होतं आणि ती स्वप्न आणि त्या माझ्या याडीचं स्वप्न साकार करण्यासाठी हा उपेक्षित वर्ग लढा मी चालू केलेला आहे. ती याडी काय म्हणते, घटी पिसू चुये बाई फोडा पडाच, मोल मोल सळ मारो, आंगलाई मर जाणो मोंगलाई मर जाणो, दिल्ली रे चावी मार विरारे ताबे मा जाणो करण याडी केरीच. अरे जे याडी कत शिकी कोणी. ह्याचा मराठीत अर्थ असा आहे की जी आमची अडाणी याडी कधीच काही शिकली नाही ती काय म्हणते, त्या काळात इंग्रजांच्या काळामध्ये, मोगलांच्या काळामधलं एक गाणं आहे सर, गरुड सर, ती काय ती याडी काय म्हणते की इंग्रज मरून जायला पाहिजे, मोगल पण मरून जायला पाहिजे, कारण या लोकांनी खूप अन्याय अत्याचार केलेला आहे आणि या दिल्लीची जी चावी आहे ती माझ्या भावाच्या ताब्यात आली पाहिजे, असं स्वप्न आमच्या आईने हजारो वर्षापूर्वी बघितलेलं आहे. आणि कालची बाई आम्हाला म्हणते हिची काय काय यांची लायकी आहे, पात्रता आहे म्हणतो मी. ही कालची बाई आम्हाला सांगते ही काय दिल्ली राजकारभार काय फक्त तुमच्यासाठी आहे का? अरे हा तांड्या वस्तीतील माणूस देखील संसदेत जाईल, लक्षात ठेवा. आणि ते आमच्या याडींचं, आमच्या मात्यांचं, आमच्या भावांचं स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, ही आपण ताकीद म्हणून सांगतो. आणि तुमचे धाबे दणाणलेले आहेत हे तुम्ही आता कबूल करावं, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून माझ्या भावांनो, बंधूंनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेऊया. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर लक्षात घेतलं तर ठीक बरं राहील, नाहीतर आपलं कोणी इथे वाली नाही.
म्हणून वेळ खूप झालेली आहे. शेवटी मी एवढेच सांगेल माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, आमच्या वकील साहेबांनी सांगितलं की सेवालाल महाराजांनी बसल्या बसल्या जुरीचा जहाज पैल तीरावर नेला होता. बसल्या बसल्या जुरी नावाचा एक उद्योगपती होता, तो अचानक त्या समुद्रामध्ये अडकून बसला. आणि आमचे सेवालाल महाराज त्या काळामध्ये त्या बंदराच्या मार्गातून, समुद्र मार्गातून व्यापार करत असायचे. फार निष्णात होते व्यापार करण्यामध्ये. कोणीच त्यांना मदत करत नाही म्हणून त्यांनी सेवालाल महाराजाला हाक मारली की आता मला तू काहीतरी मदत कर. आमच्या सेवालाल महाराजांनी त्या उद्योगपतीच्या जी नाव अडकून पडली होती ती नाव बसल्या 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 जागेवरून पैल तीरावर काढून दिली होती. अरे म्हणून तुम्हाला सांगतो की आताही आपल्या उपेक्षितांची नाव आपल्या समोर आलेली आहे, या उपेक्षितांचं जहाज आपल्या समोर आलेलं आहे. तुम्ही देखील बसल्या बसल्या असा जरासा धक्का मारा आणि हे जहाज दिल्लीपर्यंत पोहोचवा आणि दिल्लीवर आपल्या उपेक्षितांचा झेंडा तिथे रोवून दाखवा. ही काळाची गरज आहे आणि त्याच्यासाठी हा आपण उपेक्षित वर्ग लढा उभा केलेला आहे आणि त्यासाठी आपण काम करायचं आहे. माझ्या बंधूंनो आणि भावांनो, मी काय राजकारणी माणसासारखं मोठे मोठे आश्वासन तुम्हाला देणार नाही, खोटं नाटक काही बोलणार नाही, कारण मला ते येतच नाही, मला ते कळतच नाही. जे कळतं ते सरळ सरळ आहे, पडद्या मागचं पडद्या पुढचं माझ्याकडे काहीच नाही. जिनं मरणं फक्त उपेक्षितांसाठी. मी जगेल तर उपेक्षितां, मरेल तर मी आधीच बोललो. मी तुम्हाला एकच सांगतो, हजार गोष्टीतली एकच गोष्ट सांगतो, तुम्ही म्हणजे मी आणि मी म्हणजे तुम्ही, याच्यापेक्षा आणखी काय सांगू. तुम्ही कधी कुठे अर्ध्या रात्री मला फोन करू शकता, कधी कुठे रस्त्यावर माझा हात धरून मला तुम्ही विचारू शकता की अरे बाबा हे आमचं काय केलं. कारण तुमचे प्रश्न सोडण्यासाठी, तुम्हाला मान, हक्क, अधिकार, सन्मान मिळवण्यासाठीच मी हे सगळं करीत आहे. हे तुम्ही हे विसरू नका.